नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा विश्वातील विविध माहितीही घेऊन येत असतो. आजपर्यंत 2023-24 या भरतीमध्ये सर्व प्रकारचं मार्गदर्शन आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे. तर जिल्हा परिषद भरती ही अंतिम टप्प्यावर आहे आणि बऱ्यापैकी जिल्हा परिषदच्या ऑर्डर ह्या दिलेल्या आहेत आणि काही जिल्हा परिषदच्या ह्या ऑर्डर देणे हे बाकी आहे. तसेच ज्या जिल्हा परिषदने ऑर्डर दिलेल्या आहेत तेथील माजी सैनिकच्या जागासुद्धा भरणं बाकी होतं आणि त्या संदर्भात दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी शासनाचं मार्गदर्शन पत्र आलेलं आहे, ज्यामध्ये माजी सैनिक पदासाठी आरक्षित असलेल्या जागा भरण्यासंदर्भातलं मार्गदर्शन हे जिल्हा परिषदांसाठी दिलेलं आहे. यामध्ये त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या माजी सैनिक आरक्षणाअंतर्गत जागा आहेत या जागेवर योग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास, म्हणजे माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या पदाचा अनुशेष न ठेवता, म्हणजे जागा रिक्त न ठेवता सदर रिक्तता माजी सैनिक व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारामधून सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक 25/1/2024मधील निर्देशानुसार भरण्याची कारवाई करावी. तर 25/1/2024चा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये समांतर आरक्षणामधील जागा कशा भरायच्या या संदर्भातलं मार्गदर्शन आहे. त्या संदर्भातील सुद्धा व्हिडिओ आमच्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेला आहे. तर माजी सैनिकसाठी एकूण सामाजिक आरक्षणाअंतर्गत 15% एवढ्या जागा रिक्त असतात. यामध्ये आपण माहितीसाठी जिल्हा परिषद सिंधुदुर्गमधील पदाचा तक्ता घेतलेला आहे. यामध्ये शेवटी खुला म्हणजे ओपनसाठी एकूण 76 जागा आहेत. यामधील 11 जागा ह्या माजी सैनिकसाठी रिक्त आहेत. म्हणजे या पदावर जर माजी सैनिक उपलब्ध नाही झाले तर ह्या 11 जागा जे ओपनमधील विद्यार्थी आहेत, म्हणजे यामध्ये सर्वच आले मेरिटनुसार, म्हणजे जरी तो कॅटेगरीचा विद्यार्थी असला, उमेदवार असला, पण त्याने जर मेरिट हे ओपनचं घेतलं असेल तर तोसुद्धा ओपनमध्ये जाईल. तसेच वरती EWSसाठी माजी सैनिक पदासाठी 2 जागा आहेत आणि OBCसाठी माजी सैनिक पदासाठी या 3 जागा आहेत. तर एखादा EWSचा विद्यार्थी ज्याचा रँक हा खुल्याच्या बरोबर आहे, म्हणजे त्याचे मार्क वरी आहे, तर त्याची निवड ही ओपनमधून होईल आणि त्याच्या खालचा EWS विद्यार्थी हा EWSमधून घेतला जाईल. तसंच इमावासट्टीसुद्धा आहे आणि वरी जसं अनुसूचित जातीसाठी दिलेलं आहे एक जागा माजी सैनिक याच्यासाठी सुद्धा लागू आहे. म्हणजे ज्या त्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, उमेदवारांना ह्या माजी सैनिकच्या जागा कन्वर्ट होऊन मिळणार आहेत. म्हणजे जी वेटिंग लिस्ट लागलेली आहे, ज्या जिल्हा परिषदेने ऑर्डर देऊन वेटिंग लिस्ट लावलेली आहे, त्यामध्ये आपण ज्या वेटिंग लिस्टमध्ये आहेत, समजा ओपनच्या वेटिंग लिस्टमध्ये असताल तर ओपन माजी सैनिकच्या जागेमधून आपल्याला ऑर्डर भेटेल. जर आपण कॅटेगरी वेटिंग लिस्टमध्ये असाल तर कॅटेगरी वेटिंग लिस्टमधून आपणास ऑर्डर मिळेल. तर अशा प्रकारे ह्या माजी सैनिक पदासाठीच्या रिक्त जागा ह्या भरल्या जातील. तसेच जो 25/1/2024चा संदर्भ दिलेला आहे पत्रामध्ये, या संदर्भातील सुद्धा व्हिडिओ आम्ही चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. आपण तो सुद्धा पाहून घ्यावा, जेणेकरून आपणास ह्या जागा कशा भरल्या जाणार आहेत याची संपूर्ण माहिती होऊन जाईल. तसेच आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती आपणास आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.